लाडक्या बहिणींनो, मेचा 11वा हप्ता जमा झाला. आता लगेच 12व्या हप्त्याचा निधी मंजूर. 10 जिल्ह्यांची यादी फायनल. बहिणींना आता डबल 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. पण जूनचा म्हणजेच 12वा हप्ता सर्व बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही, कारण की 12व्या हप्त्यासाठी 5 नवे नियम लागू झालेले आहेत. 12वा हप्ता 5 नव्या नियमानुसार जमा होत असल्यामुळे तो आता तुमच्या बँक खात्यात आपोआप जमा होणार नाही. जे बँक खातं तुम्ही लाडकी बहीण योजनेला जोडलं होतं त्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना, आता मोबाईलच्या मेसेजची वाट बघत बसू नका. तुम्हाला वाटेल पैसे आपोआप येतील, पण आता तसं होणार नाही. तुम्हाला एक काम अर्जंट तातडीनं बँकेमध्ये जाऊन करायचं आहे. ज्या बहिणी हे काम लवकरात लवकर पूर्ण करतील त्यांना पैसे लगेच जमा होणार आहे. पण ज्या बहिणी लवकरात लवकर हे काम करणार नाही, 5 नियमात बसणार नाही, त्यांना पैसे लगेच मिळणार नाही. त्यांना पैसे यायला उशीर होईल, कदाचित या महिन्याच्या शेवटी, नाही तर मग त्यांना जुलैमध्ये पैसे मिळू शकतात, नाहीतर त्यांना योजनेतून अपात्र केलं जाऊ शकतो. तुमच्यापैकी आता बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल की काही जणींना मेचे पैसे जमा झाले, काही बहिणींचे अजून मेचेच पैसे त्या ठिकाणी जमा झालेले नाही, त्यांचे पैसे कसे मिळणार आणि कधी मिळणार आणि जूनचा हप्ता कोणत्या 10 जिल्ह्याची यादी फायनल झालेली आहे, आता याविषयी देखील माहिती तुम्हाला देणार आहे. प्रशासन आणि बँकेने मिळून लाडक्या बहिणींसाठी 5 नवे नियम लागू केलेत. ज्या बहिणी या 5 नियमात बसल्या त्यांचंच नाव 12व्या हप्त्याच्या यादीत येणार आहे, त्यांना पैसे जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाचे नियम आहे. हे नियम आजपासून कठोरपणे लागू झालेले आहेत. 2-4 दिवसाचा, 5 दिवसाचा अवधी बहिणींना दिलेला आहे. आता फक्त 2 ते 3 दिवसाच्या वेळामध्ये तुम्ही थोडंसं काम बाजूला ठेवून हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिला तर तुमच्या खात्यामध्ये नक्कीच 12व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. तुमचा मेचा जमा झाला असेल, एप्रिलचा जमा झाला असेल, पण तुम्हाला वाटत असेल आपोआप जूनचा जमा होईल, पण तसं होणार नाही, कारण की बँक खात्याचा आता बँक खात्याचा डायरेक्ट मेसेज येणार नाही. तुम्ही वाट पाहत बसाल, मग तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या किंवा पोस्टाचंही खातं असू द्या, तुम्हाला वाटेल जसे मेचे आले तसे आपोआप तुमचे जमा होतील, पण आता तसं होणार नाही. तुम्हाला 4 ते 5 नियम अतिशय काळजीपूर्वक समजून घ्यावे लागतील आणि त्यावर अर्जंट कारवाई करावी लागेल. 5 नियम ज्या बहिणी पूर्ण करतील, सांगितलेल्या प्रक्रिया पूर्ण करतील, त्यांनाच 12व्या हप्त्याचा मेसेज येणार. ज्या बहिणी 5 नियमांचं पालन करणार नाही आणि सांगितलेलं काम अर्जंट करणार नाही त्यांना पैसे मिळण्यास खूप अडचणी येऊ शकतात, त्यांचे पैसे थांबवले जाऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ एक सेकंद सुद्धा न ढकलता काळजीपूर्वक पहा आणि पहा, लाडक्या बहिणींसाठी लागू झाले 5 नवे नियम. ज्या बहिणी 5 नियम पाळतील त्यांनाच 12व्या हप्त्यात त्यांच्या यादीत नाव येणार आहे. 10 जिल्ह्यांची यादी फायनल झालेली आहे. या 10 जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना मेसेज येणार आहे, पण 5 नियमात त्या बसल्या तरच. पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा नियम, तो नियम म्हणजे केवायसीचा नियम. या नियमामुळे मेच्या हप्त्यामध्ये देखील 5 लाख बहिणींना लाभ मिळालेला नाही.
तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी तुम्हाला पुन्हा एकदा लिंक करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल, आधार कार्ड तर आम्ही आधीच लिंक केलं होतं, आमचं ॲक्टिव्ह लिंक आहे. पण लक्षात घ्या, प्रत्येक महिन्याला तुमचं आधार कार्ड हे नक्की लिंक आहे का, त्याची DBT active आहे का, हे पाहून घेणं तुमची जबाबदारी आहे. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मेचा हप्ता 5 लाख बहिणींना अजूनही मिळाला नाही. त्याच्या मागचं कारण स्वतः बँकेने तसेच महिला बाल विकास विभागाने सांगितलंय की त्यांची KYC राहिलेली आहे. तुमचा देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला जोडलंय का, अगदी व्यवस्थितपणे पाहून घ्या. नाहीतर काय होईल की तुमचं अर्ज अप्रूव्ड आहे, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, तुम्हाला मागचे पैसे मिळाले असतील, पण आता तसं होणार नाही. पुढचे पैसे तुमचं आधार लिंकिंग पाहूनच त्या ठिकाणी येणार आहेत. आता हे चेकिंग करण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेत संपर्क करू शकता किंवा UIDAIच्या वेबसाईटला जाऊन तिथे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा नियम, ह्या नियमात जर तुम्ही बसले नाही तर तुमचा इथून पुढचे हप्ते देखील तुम्हाला येणार नाही. ते म्हणजे काय की तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली सारखं असणं गरजेचं आहे. आधार कार्डवर तुमचं जे संपूर्ण नाव आहे, उदाहरणार्थ स्वतःचं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, आडनाव, अशा प्रकारचं नाव आहे, ते जसंच्या तसं तुमच्या पासबुकवर छापलेलं जे नाव आहे तर ते एक्झॅक्टली सारखं असलं पाहिजे. कुठली स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी किंवा काहीच त्यामध्ये नसावं. जर मराठीत असेल तर एखादा उकारच दुसरा पहिला वगैरे अशा गोष्ट होतात किंवा डबल ए येतो, डबल I येतो, असं कसल्याही प्रकारे चालणार नाही. वेलांटी मात्रा कुठलाही फरक आता जमणार नाहीये, कारण की बऱ्याचशा बहिणींच्या नावामध्ये नॉर्मल स्पेलिंग मिस्टेक असते आणि मग यामुळे काय होतं की जे तुमचं हे खातं आहे तर ते अवैध ठरवलं जातं आणि त्यामध्ये असं सापडतं की कदाचित हा कोणतरी अपात्र लाभार्थी आहे आणि लाभ घेतोय. कारण की सरकारच्या असंही लक्षात आलं की काही नावात सिमिलॅरिटी असणाऱ्या पुरुषांनी देखील लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता सरकार यावर कडक कार्य करणार आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक शेजारी शेजारी घेऊन बघा आणि अगदी एक्झॅक्टली चेक करा की नाव ते सारखं बसतं का. नसेल बसत तर कमेंट करा. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात आहे. आता तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर जोडला आहे का आणि तो मोबाईल नंबर चालू आहे का? आता तुम्हाला आम्हाला तर मेसेजेस येतातच आहे, पण लक्षात घ्या, बऱ्याच वेळा बँकेकडून मेसेजेस येत नाही. बऱ्याच वेळा तुमचा मोबाईल त्या ठिकाणी बँकेकडून कट होऊ शकतो किंवा बँकेच्या सिस्टीममधून जाऊ शकतो. तर मग अशा वेळेस तुम्ही पुन्हा एकदा खात्री करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा ज्या बँक खात्यामध्ये महिला काय करतात की जे पैसे आहेत ते आले का लगेच काढून घेतात आणि हे मिस कॉल देण्यासाठी म्हणजे कुठल्याही प्रकारचा मेसेज तुम्हाला बँकेकडून येण्यासाठी बँक काहीतरी फी तुमच्या खात्यातून कापून घेत असते. पण तुमच्या खात्यात जर एकही रुपये तुम्ही ठेवला नाही तर बँक कुठल्याही प्रकारचे चार्जेस कट करत नाही. चार्जेस कट करत नाही म्हणजेच तुम्हाला ती मेसेज पाठवू शकत नाही. तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा. जो मोबाईल नंबर तुम्ही जोडलाय, फार कधीचा तरी एखादा जुना नंबर आहे, त्याच्यामध्ये रिचार्ज नसतं, बऱ्याच वेळा असाही प्रॉब्लेम होतो. बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की आता मेचा हप्ता जमा व्हायला सुरू झाला होता, बऱ्याचशा बहिणींना मेसेजच आले नाही. त्यांनी नंतर बँकेमध्ये जाऊन चेक केलं तर त्यांचे पैसे जमा झाले होते. तर असं करू नका. तुम्हाला सरकार 1500 रुपये देत आहे, तुम्ही रिचार्जसाठी त्यातले थोडेसे पैसे वाचू शकता, कारण की प्रत्येक महिन्याला तुम्हाला हे त्या ठिकाणी होणार आहे. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी देखील, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी देखील तुम्हाला रिचार्ज गरजेचं आहे. त्यामुळे रिचार्ज नक्की करा, जेणेकरून तुम्हाला मेसेजेस येतील, अशी माहिती तुम्हाला भेटत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा नियम ऐका, अतिशय महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे सगळ्या पात्रतेत तुम्ही बसता का? आता पहा, 12वा हप्ता म्हणजेच हा लाडकी बहीण योजनेचं एक वर्ष पूर्ण व्हायचा एक त्या ठिकाणी महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजे आता हा हप्ता दिला की तुमचं या लाडकी बहीण योजनेचं एक वर्ष पूर्ण होणार आहे. मग लक्षात घ्या, यामध्ये आता सगळं चेकअप करणार आहे पुन्हा एकदा. म्हणजे तुम्ही तुमचं उत्पन्नाच्या अटीत बसता का? उत्पन्नाच्या अट आहे 2.5 लाख रुपये, म्हणजे तुमच्या सगळ्या घराचं मिळून, सगळ्यांची कमाई मिळून जर 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्न येतं का, अवश्य चेक करा. कारण काय होतं, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता कदाचित त्यावेळेस उत्पन्न कमी असेल, कुणी कमी पगाराच्या नोकरीला असेल किंवा कोणी नोकरीलाच नसेल, तो नोकरीला लागला, टोटल काउंटिंग करून घ्या. 2.5 लाखाच्या वर जर जात असाल तर तुमचा अर्ज रद्द करून टाका. त्यानंतर दुसरी गोष्ट, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर प्रॉब्लेम नाही, पण जर पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला 2.5 लाख रुपयाच्या आतमधला उत्पन्नाचा दाखला हा त्या ठिकाणी आणून घ्यावा लागेल किंवा काढून आणावा लागेल. तर याची देखील तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, कारण की तोही सरकारच्या माध्यमातून मागवला जाऊ शकतो. सरकारने सांगितलं होतं की आता प्रत्येक योजनेची जशी KYC होती तशी याही योजनेची KYC होणार. KYC म्हणजे काय, की तो जो लाभार्थी आहे तो जिवंत आहे का, तो लाभार्थी हयात आहे का, तो ज्या ज्या जो पत्ता दिला आहे तिथे तो आहे का, या सगळ्या प्रकारची एक तपासणी असते, तिला KYC म्हणतात, नो your customer. तर अशाच प्रकारे तुमची KYC होणार आहे. तर त्यावेळेस हे कागदपत्र तुम्हाला पुन्हा एकदा मागवले जाऊ शकतात, ज्यामध्ये तुमचं रेशन कार्डचं झेरॉक्स असेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचा आधार कार्ड असेल, ते त्या अशा गोष्टी तुम्ही क्लिअर करून ठेवा. ज्यामध्ये काही चुका असतील, फॉल्ट झाले असतील तर ते क्लिअर करून घ्या. उत्पन्नाचा दाखला तुम्ही लेटेस्टमधला त्या ठिकाणी करून घ्या. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्हाला या नियमांचं पालन जर तुम्ही केलं तर लवकरात लवकर तुम्हाला हप्ता देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आता तुम्हाला देखील हप्ता मिळून जाईल. यादी त्या ठिकाणी फायनल व्हायला सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री या सगळ्यांनी मिळून लाडक्या बहिणींसाठी अगदी निधी त्या ठिकाणी वितरित करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे हे पैसे तुम्हाला येणारच आहे, पण तुम्ही त्या सगळ्या पात्रतेमध्ये, सगळ्या नियमामध्ये, विशेषतः बँकांच्या नियमामध्ये तुम्ही बसणं गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला पैसे येतील. तुम्हाला मेचा हप्ता जमा झाला का? जर नसेल झाला तर कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.